श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की घरामध्ये महिलेला अतिशय म्हणजे हिनतेची वागणूक दिली जाते. त्याचप्रमाणे महिलांनाच नव्हे तर महिलाही पुरुषांना त्याच प्रकारची वागणूक देतात. म्हणजे अगदी सुखासमाधानात संसार चालू आहे असं आपल्याला वाटतं, पण त्या दोघांमध्ये खूप मतभेद वगैरे असतात. आणि कधी कधी खूप सोन्याचा संसार चालू असतो, पण अचानकपणे काय उद्भवते हे माहीत होत नाही आणि अगदी भांडणे वगैरे कंटिन्यू होत राहतात आणि ती भांडणे एकदम टोकाला जातात. घरामध्ये ह्या सारख्या कटकटी वगैरे चालू राहिल्यामुळे लक्ष्मी माताही घरामध्ये प्रवेश करत नाही. घरामध्ये अवलक्ष्मीचा वास हा मोठ्या प्रमाणात होतो आणि सलक्ष्मी घरामध्ये थांबत नाही. पती पत्नीची भांडणं इतकी विकोपाला जातात की त्यांचे रिलेशन हे सोन्यासारखे असूनही त्यांचे रिलेशन हे डायव्होर्सपर्यंत जातात. घरामध्ये मुलाबाळांकडेही व्यवस्थित लक्ष लागत नाही, मुलाबाळांचीही चिडचिड होते, आजारपण मोठ्या प्रमाणात वाढतात, कटकटी मोठ्या प्रमाणात वाढतात, बिझनेसमध्ये लॉस येतो, नोकरीधंद्यामध्येही तुम्हाला अडचणी येतात, समस्या येतात, प्रमोशनची कामं असतील तर ती होत नाही, व्यवसाय करत असाल डीलची कामं असेल तर ती डीलसुद्धा होता होता राहतात. तर हे सर्व होऊ नये आणि जे तुमचे नवरा बायकोचे रिलेशन हे दुरावलेले आहेत किंवा त्यामध्ये गैरसमज निर्माण झालेले आहेत हे पुन्हा स्थिर स्थावर व्हावे यासाठी मी आजचे उपाय सांगणार आहे. उपाय अतिशय प्रभावी आहेत, निश्चित करून पहा. करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, निश्चित त्याचं फळ तुम्हाला भेटणार आहे. पण मनामध्ये जर किंतु परंतु येऊन जर उपाय जर करत असाल तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. कारण मनामध्ये जर निगेटिव्हिटी असेल तर त्याची आपल्याला प्रचिती यायलाही खूप वेळ लागतो असं म्हणायलाही हरकत नाही. सर्वप्रथम जो पहिला उपाय सांगणार आहे यासाठी तुम्हाला लागणार आहे काली काळी विलायची, काळी विलायची किंवा काळा वेलदोडा असेही म्हटलं जातं. तर काळा वेलदोडा हा आपल्याला किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा मसाल्याच्या साहित्यामध्ये सहजरित्या मिळून जाईल. तर तुम्हाला ही जी सेवा किंवा हा जो उपाय आहे हा त्रेचाळीस दिवस करायचा करायचा आहे. तर त्रेचाळीस दिवस तुम्हाला दोन दोन असे वेलदोडे, काळे वेलदोडेच लागणार आहे. इथे हिरवे वेलदोडे चालणार नाही, काळे वेलदोडेच लागणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, रोज दोन वेलदोडे घ्यायचे. ते वेलदोडे तुम्हाला पाण्यामध्ये एक दोन ग्लास पाणी घ्या, पाण्यामध्ये टाकायचे आणि ते पाणी पूर्ण चांगल्यापणे उकळवायचं. त्या दोन ग्लासाचं एकच ग्लास पाणी होईल इतकं उकळवायचं आहे. पूर्ण उकळल्याच्या नंतर ते पाणी तुम्हाला गाळून घ्या किंवा तसंही घेतलं तरी चालेल, फक्त त्यातील वेलदोडे काढा आणि तुमच्या मिस्टरांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं पाणी तुमच्या आंघोळीमध्ये टाकून तुम्ही त्या पाण्याने स्नान त्रेचाळीस दिवस करायचं आहे. दोघांनीही त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान या पाण्याने केल्यामुळे तुमच्या दोघांमध्ये जे काही गैरसमज आहेत किंवा तुमचे जे काही नात्यामध्ये सतत भांडणे किंवा कलह किंवा वादविवाद चालू आहेत किंवा गैरसमज झालेले आहेत तर ते हळूहळू दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. तुमच्या तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होईल. तुमचे अडकलेले कुठेही पैसे वगैरे जर अडकलेले जरी असतील तरीही ते लवकरात लवकर काही दिवसातच तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न मिळतील. तुमचा धंदा पाणी बिझनेस व्यवस्थित चालण्यासही याची मदत होईल. जर तुमचे मिस्टरांचा यावरती विश्वास नसेल किंवा तुमचे मिस्टर तुमचं काहीच ऐकत नसतील तर हा उपाय तुम्ही त्यांना न सांगताही करू शकता. त्यांना पाणी काढून दिल्याच्या नंतर तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडंसं अगदी एक दोन घोट्याचं जरी पाणी टाकलं, ते उकळलेलं पाणी जरी टाकलं तरीही हरकत नाही. परंतु जर तुमचे पती ऐकत असतील तर अतिशय उत्तम, तर त्यांना सांगूनही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा न सांगता उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त जर तुमचे मिस्टर ऐकत असतील तर मिस्टरांनाही एक मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायला सांगा किंवा तुम्ही किंवा तुमचे मिस्टर ऐकत नसतील तर वैयक्तिक स्वतः तुम्ही जरी हा मंत्र म्हटला तरीही चालेल आणि मिस्टर ऐकत असतील तर दोघांनीही हा मंत्र आंघोळ करताना म्हटला तरीही चालेल. एकदा म्हणा आंघोळ करताना किंवा अकरा वेळेस जरी आंघोळ करता करता बोलला तरीही चालेल. यूट्यूबवरती तुम्हाला हा मंत्र किंवा गुगलवरती सहजरित्या मिळून जाईल. फक्त मी मंत्र थोडासा मोठा आहे म्हणून सुरुवात सांगत आहे. हा मंत्र तुम्ही गुगलवरती किंवा यूट्यूबवरती सर्च करून लिहून घ्या. तीन चार वेळा जर वाचला तर सहजरित्या तुमचा पाठही होऊन जाईल. ओम जयंती मंगलकारी, ओम जयंती मंगलकारी असा मंत्र आहे. मंत्र एक दोन ओळींचा आहे म्हणून सुरुवात तुम्हाला सांगत आहे. ओम जयंती मंगलकारी फक्त तुम्ही एवढं जरी यूट्यूबला किंवा गुगलला जरी टाकलं तरी पूर्ण मंत्र तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. ओम जयंती मंगलकारी या मंत्राचं किमान एकदा किंवा अकरा वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला हा उपाय त्रेचाळीस दिवस करायचा आहे. पाणी उकळून ठेवून तेच पाणी रोज थोडं थोडं करून असं वापरायचं नाही, तर रोज तुम्हाला नवीन दोन काळ्या विलायची किंवा काळे वेलदोडे घ्यायचे आहेत आणि ते काळे वेलदोडे रोज तुम्हाला दोन ग्लास पाणी घेऊन किंवा एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याचं अर्ध ग्लासच पाणी करायचं आणि ते उकळलेलं पाणी तुम्हाला तुमच्या मिस्टरांच्या आणि तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे. पहा, तुम्हाला खूप सारा फरक या उपायाने जाणवेल. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर दुसरा उपाय जो आहे, ह्या दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक केळीचं पान. केळीचं पान नाही भेटलं, केळीच्या पानाचा छोटासा एवढा असा तुकडा, एक मिनिट सॉरी, एवढा असा छोटासा तुकडा जरी भेटला तरीही चालेल. केळीचं पान किंवा केळीच्या पानाचा तुकडा लागणार आहे, केळीचंच पान लागणार आहे किंवा केळीच्या पानाचा तुकडा, इतर कोणतंही पान चालणार नाही.
तुम्हाला त्यानंतर ना काय काय साहित्य लागतं, पहिल्यांदा साहित्य सांगते. एक केळीचं पान लागणार आहे. त्यानंतर ना सात हिरवी इलायची किंवा सात हिरवे वेलदोडे तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर ना तुम्हाला गुलाबाची अगरबत्ती किंवा मोगऱ्याची सुवासाची अगरबत्ती लागणार आहे. गुलाबाची सुवासाची अगरबत्ती किंवा मोगऱ्याची सुवासाची अगरबत्ती लागणार आहे. जर ती नाही भेटली तर साधी अत्तरची बॉटल गुलाबाची किंवा मोगऱ्याची जरी भेटली तरीही चालेल, काही हरकत नाही. पाच हळकुंड तुम्हाला लागणार आहे. हळकुंड म्हणजे ज्याची हळद आपण बनवतो असे हळकुंड आपल्याला किराणा मालाच्या दुकानात किंवा मसाल्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जातील. पाच हळकुंड लागणार आहे. त्यानंतर ना तुम्हाला लागणार लागणार तु हे जे साहित्य सगळं आहे हे साहित्य आणल्याच्या नंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, स्वच्छ आसन टाकून तुमच्या देवघराच्या समोर बसा. केळीचं पान एका ताटामध्ये किंवा ताम्हणामध्ये घ्या. त्या ता ता आधी ते साहित्य सगळं अभिमंत्रित करून घ्या किंवा स्वच्छ करून घ्या. त्यावर गुलाब पाणी, गंगाजल, गोमूत्र वगैरे शिंपडून सॉरी त्यानंतर ना त्या ताटामध्ये सॉरी त्या ताटामध्ये तुम्ही नागिनीच्या पानाचा तुकडा किंवा नागिनीचं पान ठेवल्याच्या नंतर ना सर्वप्रथम तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहे दोन सॉरी जे तुम्ही सात हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत ते ठेवायचे. त्यानंतर ना पाच ज्या तुम्हाला मी सांगितल्या पाच काय सांगितलं पाच हळकुंड सांगितलेले आहे, पाच हळकुंड ठेवायची आणि नंतर ना थोडंसं अत्तर त्यावरती शिंपडायचं आणि ज्या अगरबत्ती दोन मी तुम्हाला सांगितल्या ह्या दोन अगरबत्तीही त्या पानावरती ठेवायच्या. हे करण्यापूर्वी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दोन अगरबत्ती किंवा धूप धूप असेल तर धूप लावून घ्यायचं आहे. कारण काय होतं, सुरुवातीला कोणताही विधी करण्यापूर्वी आपण जर दिवा जर लावला तर आपण अग्नीच्या साक्षीने हे उपाय करत आहोत असं अग्नी साक्षीला राहते. म्हणून आपल्याला कोणतीही सेवा किंवा कोणतीही पूजा किंवा कोणताही उपाय करताना प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, अगरबत्ती किंवा धूप वगैरे लावून घ्यायची, नंतर ना ह्या उपाय करायला सुरुवात करायची. हे सर्व त्या केळीच्या पानावरती ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ते ताट तसंच एखाद्या तुमच्या जवळपास जे कोणतं देवीचं मंदिर असेल, कोणत्याही देवीचं मंदिर चालेल, तुमच्या कुळदेवीचं असेल तर अतिशय उत्तम, किंवा महालक्ष्मी वगैरे जी देवी असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हे जे पान आहे ते पान तिथे ठेवून यायचं आहे. तिथे ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला हात जोडून तिथे गाभाऱ्यामध्ये बसूनच प्रार्थना करायची आहे. तुम्हाला तुमचं जे गोत्र असेल ते गोत्र गोत्राचं नाव घ्यायचं, गोत्र पहिल्यांदा उच्चारायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गो गोत्र म्हणायचं, तुमच्या मिस्टरांचं नाव घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं आणि देवी आईला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, आमच्या दोघांचं म्हणजे तुमच्या दोघांचं नाव घेऊन आमच्या दोघांचं जे नातं आहे हे पहिल्यासारखं प्रेमाचं, समाधानाचं, सुखाचं होऊ दे आणि आमच्या नात्यामध्ये जे काही गैरसमज झालेले आहेत ते लवकरात लवकर दूर कर जे काही प्रॉब्लेम झा आलेले आहेत ते प्रॉब्लेम राहू देऊ नको, आमचा सोन्याचा संसार पुन्हा सुरू होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्या जे काही समस्या असतील त्या तुम्हाला बोलायच्या आहेत. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. पहा, हा उपाय केल्याच्या नंतर ना त्या क्षणापासून, त्या दिवसापासून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप सारे बदल होताना निश्चितच दिसणार आहे. पहा, आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, प्रार्थना करून झाल्याच्या नंतर ना तोच मंत्र जो मी मंत्र तुम्हाला सुरुवातीला सांगितला, ओम जयंती मंगलकारी, हा जो मंत्र आहे पूर्ण, हा मंत्र तुम्हाला यूट्यूबवर पाहून तुम्ही लिहून काढू शकता किंवा यूट्यूबला लावून दिला आणि तुम्ही हात जोडून फक्त उच्चारण केलं किंवा श्रवण जरी केलं तरीही चालून जाईल. अकरा वेळा तुम्हाला तिथे या मंत्राचं मंदिरामध्ये पठण करायचं आहे. पहा, हा मंत्र लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे धनप्राप्तीसाठी, तुमचे बिघडलेले रिलेशन जागेवरती आणण्यासाठी, नवरा बायको मध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, म्हणजे तुमच्या संसारामध्ये कोणतेही प्रॉब्लेम प्रॉब्लेम असू द्या, कोणतेही कोणतेही तुमच्यामध्ये पहा, संसार म्हणला का नवरा बायकोमध्ये भरपूर सारे प्रॉब्लेम असतात, मग ते त्यामधील तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असू द्या तर ते सर्व प्रॉब्लेम दूर होण्यास या मंत्रा हा मंत्र खूप इफेक्टिव्ह आहे. या मंत्राचं पठण जरी केलं तरीही तुमच्या आयुष्यातील खूप सारे प्रॉब्लेम दूर होतात. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला गो तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला सोळा मंगळवार किंवा सोळा शुक्रवार करायचा आहे. पुन्हा सांगते, पहिला जो उपाय सांगितला हा पहिला उपाय जो पाण्याचा सांगितला काळ्या वेलदोड्याचा, हा उपाय तुम्हाला त्रेचाळीस दिवस करायचा आहे. आणि दुसरा जो उपाय सांगितला मंदिरामध्ये जाण्याचा, हा जो उपाय आहे हा तुम्हाला सोळा मंगळवार किंवा सोळा शुक्रवार तुम्हाला करायचा आहे. पुन्हा सांगते, मिस्टेक करू नका. दुसरा उपाय सोळा मंगळवार किंवा सोळा शुक्रवार मंदिरात जाऊन करायचा आहे आणि पहिला उपाय जो आहे हा घरीच तुम्हाला श त्रेचाळीस दिवस करायचा आहे. पहा, अतिशय साधी सोपी माहिती आहे पण खूप प्रभावी आहे. निश्चितच मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा, निश्चित तुम्हाला हे बघा, काहींना पहिल्याच दिवशी इफेक्ट जाणवतो, काहींना इफेक्ट जाणवायला वेळ लागतो, कारण आपण सेवा, आपली मनस्थिती आपण किती आत्मीयतेने करतो यावरती इफेक्ट किंवा प्रचिती यायला येणं आपल्यावरतीच डिपेंड असतं. कारण आपण किती मनोभावे सेवा करतो आणि ती सेवा किती आपल्या स्वामीपर्यंत पोचते हेही खूप महत्त्वाचं असतं. म्हणून सेवा करताना कोणतीही मनामध्ये कोणतीही लालसा किंवा अशी हे ठेवू नका, लाल लालच ठेवू नका की रे बाबा मी आता सेवा करायला सुरुवात केलेली आहे ताई, मग कसं काय मला अजून काहीच इफेक्ट जाणवत नाही, माझे दोन मंगळवार झाले, चार शुक्रवार झाले, पण मला काहीच इफेक्ट जाणवत नाही, मी आता बारा किती वीस दिवस झाले ताई मी पाण्याचा उपाय करते पण मला काहीच बदल नाही. बदल जाणवतात, छोट्या मोठ्या स्वरूपात जाणवतात, पण त्या बदल होतात हे आपण जाणून घेणं खूप गरजेचं असतं. नाहीतर आपल्याला असं असतं की म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप लगेच आलं पाहिजे असं होत नाही. प्रत्येक गोष्टीला अवधी लागतो, अवधीनंतरच आपल्या सर्व काही इच्छा वगैरे पूर्ण होतात. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.